नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या कचरा डेपोस लागलेल्या भीषण आगीनं धग वाढली आहे. तुळजापूर रस्त्यावरील धगीनं बुधवारपेठ भोगाव पालिकेच्या कचरा डेपो शुक्रवारी रात्री आग लागली. हा परिसर चौपन्न एकराचा असून यातील वीस एकरवर ही आग पसरली असल्याचं दिसून आले. जवळपास शंभर गाड्या पाण्याची फवारणी पालिकेच्या अग्निशामक पथकानं रात्रीपासून केली असली तरी आग आटोक्यात आलेली नाही. शहराचं तापमान त्रेचाळीस अंशावर असताना या आगीच्या रूपा भवानी दयानंद परिसरात धग आणि तापमान आणखीनच वाढलंय. हे आग कधी विझल असा प्रश्न अग्निशामक प्रशासनापुढे निर्माण झालाय. आग मोठी असल्याने आग वाढत आहे. शनिवारी दुपारी पुन्हा भडका उडाला. यात स्मार्ट सिटीच्या कामासाठी आणलेले काही पाईपही जळून खाक झाले. या आगीचे धुराचे लोट शहराच्या विविध भागातून दिसत आहेत. कचरा डेपोतील प्लास्टिक आणि अन्य वस्तू आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यानं घाण वास आणि धूर हवेत वाढलाय. नागरिकांच्या आरोग्यावर याचा परिणाम होण्याची भीती व्यक्त होत आहे.